आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच भन्नाट अशा किचन टिप्स पाहणार आहोत. या किचन टिप्समुळे आपला वेळ देखील वाचेल आणि कष्टसुद्धा वाचतील. तर तुम्हीसुद्धा या टिप्स फॉलो करायला विसरू नका. प्रत्येक गृहिणीला या टिप्स खूपच उपयुक्त ठरतील. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम टिप्स पाहणार आहोत ती म्हणजे जेव्हा आपण साडी नेसतो आणि अशा पद्धतीने आपण सेफ्टी पिन लावतो तर ती सेफ्टी पिन त्या साडीमध्येच अडकते. तर असे होऊ नये यासाठी असे मोती घ्यायचे. तर इथे मी एक मोती घेतलेला आहे. तर तुमच्याकडे असे मोती नसतील तर तुम्ही टिकलीसुद्धा घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला पिन करायची आहे. यामुळे जो पिनकाटा आहे तो निघणार नाही आणि पिनसुद्धा त्यामध्ये अडकणार नाही. बऱ्याच वेळेला आपण अशा पद्धतीने बॉटल बॅगेत किंवा पर्समध्ये ठेवतो आणि ती बॉटल एका जागी राहत नाही, पडते. तर अशा वेळी आपल्याला जे चेन असते त्याला एक सेफ्टी पिन लावायचा आणि सेफ्टी पिनमध्ये आपल्याला कोणताही रबर बँड अशा पद्धतीने लावून घ्यायचा. आता जी बॉटल आहे ती त्या रबर बँडमधून आपल्याला घालायची आहे आणि त्यानंतर जी बॉटल आहे ती रबर बँडला फिक्स राहील, इकडे तिकडे पडणार नाही. तर ही टिप्स तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरेल. अशा पद्धतीने तुम्ही ही बॉटल पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. जर वायपर खराब झाला असेल तर तो फेकून न देता आपल्याला एक स्क्रब घ्यायचा आहे. तो अशा पद्धतीने आपल्याला वायपरमध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण या वायपरच्या सहाय्याने घरातील टाईल्स खूप इझिली स्वच्छ करू शकतो. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची पुढची टिप्स म्हणजे घरातील कचरा काढण्यासाठी बऱ्याचदा बाथरूमजवळ जी जाळी असते त्यामध्ये केस वगैरे अडकतात किंवा घरामध्ये छोटा ओला किंवा सुका कचरा असतो तो आपल्याला जर हाताने काढायचा नसेल तर अशा पद्धतीने सुपलीला आपल्या पिशवी घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या अशा पद्धतीने कचरा भरून जी पिशवी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर ही टिप्ससुद्धा तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरेल. जर तुम्हाला अशा पद्धतीने ट्राय करायची नसेल तर तुम्ही पिशवी हातात घालूनसुद्धा कचरा काढू शकता. याच पद्धतीने तुम्ही जे बाथरूमजवळ किंवा सिंकजवळ जे केस वगैरे कचरा असतो तो सुद्धा स्वच्छ करू शकता. बऱ्याचदा आपल्याला खूप साऱ्या मिरच्या कट करायच्या असतात तर त्यावेळी अशा एक एक मिरच्या कट केल्यामुळे आपला खूप सारा वेळ असतो तो वाया जातो, खूप सारा टाईम आपला वेस्ट होतो. तर तसे न करता आज आपण एक खास ट्रिक पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला काट्याचा चमचा यूज करायचा आहे. आपल्याकडे काट्याचा चमचा असतो त्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला मिरच्या लावून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला कट करायचं आहे. तर एकसाथ आपण खूप साऱ्या मिरच्या कट करून घेऊ शकतो. यामुळे मिरच्या आहेत त्या हाताला लागणारसुद्धा नाही आणि हाताची आगागसुद्धा होणार नाही. जर काही वेळेस असं झालं की मिरच्या हाताला लागली आणि खूप जळजळ होत असेल तर खोबरेल तेल घ्यायचं आणि थोडंसं हाताला लावायचं, जळजळ थोड्या वेळाने थांबेल. आपल्या सर्वांच्याच घरी अशा प्लास्टिकच्या बॉटल्स असतात ज्यामध्ये आपण पाणी भरून ठेवतो आणि बऱ्याचदा खूप दिवस पाणी भरून ठेवल्यामुळे याच्या तळाशी गाळ जमा होतो आणि बॉटल्स आतमधून खूप घाण झालेली असते. तर ती स्वच्छ करण्यासाठी आपल्याला थोडासा यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे आणि थोडंसं आपल्याला यामध्ये एक चमचाभर असे तांदूळ घालायचे. तर घरातील साहित्य वापरून आपण ही बॉटल आहे ती अगदी चकाचक करणार आहोत. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि बॉटल आहे ती आपल्याला झाकण लावून अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे. छान असं शेक करून घ्यायचं आहे. यामुळे जो काही तळाला गाळ जमा झाला असेल तो सर्व निघून जाईल. आता दोन मिनिटे शेक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता जे पाणी आहे ते खूप गढूळ झालेलं आहे. जो काही बॉटलमध्ये गाळ होता तो सर्व इथे निघालेला आहे. आता आपण ते पाणी आहे ते ओतूनसुद्धा घेतलेलं आहे. हीच प्रोसेस तुम्ही एक ते दोन वेळा करू शकता. बॉटल अगदी चकाचक निघेल. त्यानंतर बॉटल घासून स्वच्छ धुवून घ्यायची आणि इथे तुम्ही बघू शकता बॉटल आहे ती अगदी नव्यासारखी झालेली आहे. आतमधून सुद्धा ती खूप स्वच्छ निघालेली आहे. तुम्ही सुद्धा ही ट्रिक घरच्या घरी नक्की ट्राय करा. बऱ्याचदा मार्केटमधून आपण खूप सारे ओले नारळ आणतो आणि ते आपल्याला जसेच तसे खूप दिवसांसाठी ठेवायचे असतील तर सुरुवातीला ते पुसून घ्यायचे किंवा तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी टिश्यू पेपरच्या साहाय्याने पुसून घेतले. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मीठ. मीठ आहे ते जे नारळ आपण फोडलेला आहे त्याच्या साईडने अशा पद्धतीने आतून बाहेरून सर्व बाजूने अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कोणतीही प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला हे नारळ ठेवायचं आहे. छान पिशवी आहे ती बंद करून घ्यायची आहे आणि आता ही पिशवी आपल्या फ्रीजरमध्ये ठेवायची आहे. खूप दिवस नारळ आहे तो फ्रेश राहतो, एकदा नक्की ट्राय करा. कोथिंबीर आपल्याला खूप दिवसांसाठी स्टोअर करायची असेल तर एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची. तर इथे जाडसर आपण ही डीमार्टवाली पिशवी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण ही कोथिंबीर ठेवलेली आहे आणि त्यानंतर पिशवी आहे ती अशा पद्धतीने बंद करून ठेवायची. यामध्ये हवा जाता कामा नये. आणि ही कोथिंबीर तुम्ही बघू शकता खूप दिवस जशाच तशी फ्रेश राहील. तुम्ही सुद्धा या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमधली कोणती टिप्स तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते सुद्धा कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.